नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण जिल्हा परिषदमध्ये भरती निघालेली आहे. नवीन रिक्त जागांसाठी ही भरती सुरू झालेली आहे. यामध्ये 12वी पास, ITI, पदविका, पदवी, पदव्युत्तर उत्तीर्ण या सर्वांसाठी जागा आहे. तर जाणून घेऊया यामध्ये काय काय क्वालिफिकेशन तुम्हाला लागतं आणि लास्ट डेट काय आहे, ऑनलाईन कशा पद्धतीने अर्ज करायचा, ऑनलाईन करायचा का ऑफलाईन करायचा, या सर्वाची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याआधी सर्वांना विनंती आहे, जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, बाजूच्या बेल आयकनवर क्लिक करा, म्हणजे भरतीचे असे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत लगेच पोहोचून जातील. तर चालू करूया आपण. जिल्हा परिषद शिक्षण विभाग प्राथमिक येथे 12वी उत्तीर्ण उमेदवारांची भरती सुरू. ZP भरती ॲडव्हर्टाइजमेंट. जिल्हा परिषद शिक्षण विभाग प्राथमिक येथे विविध पदे भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळवण्याची क्षमता वाढविण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग, महाराष्ट्र शासन या विभागाकडून राबवण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत तालुक्यातील रोजगाराची आवश्यकता असलेल्या व पुढील निकषाची पूर्तता करणाऱ्या उमेदवारांची निवड करून तातडीने गरज असलेल्या ठिकाणी नियम निकषाची पूर्तता करून विद्यावेतनावर कार्य प्रशिक्षण देण्यासाठी ही भरती करण्यात येत आहे. म्हणजे तुमचं शिक्षण चालू असतानासुद्धा तुम्ही इथे काम करू शकता. यामुळे तुमचं काय होईल, कौशल्य वाढेल, रोजगार भेटेल, उद्योजकता नवीन नवीन काय आहे हे सर्व तुम्हाला समजेल. या भरतीसाठी तुम्ही ऑफलाईन पद्धतीने अर्ज करू शकणार आहात. तुम्ही या भरतीसाठी पात्र तसेच उत्सुक असाल तर ही चांगली संधी आहे. या भरतीसाठी अर्ज करण्या अगोदर खाली दिलेल्या जाहिरात पूर्ण व्यवस्थित ऐकून घ्या. तर भरतीचा विभाग आहे जिल्हा परिषद शिक्षण विभाग प्राथमिक विभागाद्वारे ही भरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. पदाचे नाव आहे विविध गरज असलेल्या पदांची भरती केली जाणार आहे. शैक्षणिक पात्रता, तुम्ही 12वी पास असाल, तुमचा ITI असेल किंवा तुमची डिप्लोमा म्हणजे पदविका झालेली असेल किंवा डिग्री किंवा मग पदव्युत्तर उत्तीर्ण असाल तरीसुद्धा तुम्ही इथं अर्ज करू शकतात. वयोमर्यादा कमीत कमी 18 वर्ष, जास्तीत जास्त 35 वर्ष वय असावे. उमेदवार हा महाराष्ट्राचा आदिवासी असावा. राज्यात सुरू असलेल्या सरकारी खाजगी नोकर भरतीच्या सर्व नवीन अपडेट्ससाठी तुम्ही नेहमी आमच्या चॅनलसोबत राहा.
तुम्हाला रोजच्या रोज मी अशा अपडेट देत राहते. अर्ज सुरू जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून पुढे अर्ज मागविण्यात आले आहेत. अर्ज स्वीकारण्याची पद्धती निश्चित केलेल्या उमेदवारांची नोंदणी कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या या योजनेसाठीच्या संकेतस्थळावर ऑनलाईन नोंदणी करणे आवश्यक आहे. नोकरीचे ठिकाण नाशिक जिल्हा असणार आहे आणि मासिक वेतन तुम्हाला 6 महिन्याच्या कालावधीसाठी उमेदवारांना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत शासनामार्फत विद्यावेतन देण्यात येईल. म्हणजे 6 महिन्याची अप्रेंटिसशिप असती ना, ती तुम्हाला या शासनमार्फत देण्यात येणार आहे. म्हणजे तुमची एकदा 6 महिन्याची अप्रेंटिसशिप झाली की तुम्हाला parmanant जॉबचे ऑफर येऊ लागतात. तिथं मग तुम्हाला अनुभव प्रमाणपत्र दाखवावं लागतात. हे अनुभव प्रमाणपत्र तुम्ही तिथं दाखवू शकतात. विद्यावेतनाचे विवरण बारावी पास दरमहा 6,000 रुपये. जर तुमचं बारावी पास असेल तुम्हाला 6,000 रुपये भेटेल. आयटीआय पदविका म्हणजे डिप्लोमा आणि आयटीआय जर झालेला असेल तुम्हाला दरमहा 8,000 रुपये भेटेल. आणि जर तुमची डिग्री किंवा पदव्युत्तर डिग्री झालेली असेल तर तुम्हाला 10,000 रुपये असं प्रशिक्षणार्थीच्या बँक खात्यात ऑनलाईन पद्धतीने जमा करण्यात येईल. अर्ज पाठवण्याचा पत्ता आहे जिल्हा परिषद शाळा, संबंधित जिल्हा परिषद शाळा म्हणजे नाशिकची जिल्हा परिषद शाळा आहे, तिथं तुम्हाला अर्ज पाठवायचा आहे. तर या संपूर्ण भरतीची PDFची link तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तसेच अर्ज कसा करायचा त्याचीसुद्धा link तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तिथे जाऊन एकदा व्यवस्थित चेक करा आणि मग तुम्हाला संपूर्ण व्यवस्थित समजलं तर तुम्ही इथे अर्ज करू शकतात. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.